हॅलो, नमस्कार. माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सगळेजण कुठून लाईव्ह बघता नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट करा. हे क्रॅसुला Plant आहे. एक लकी कुबेर म्हणून पण ओळखले जाते. एक लकी Plant, वास्तू Plant. तर आपल्या घरासाठी Plant खूप शुभ आहेत.
तुम्हाला जर आवडत असेल, तुमच्या घरात लावायचे असतील तर नक्की लावा, खूप छान आहेत. त्याची खूप जास्त काळजी पण घ्यायची गरज नाही आहे. हे तुम्हाला इझी कटिंगने पण ग्रो करू शकता तुम्ही. एक छोटीशी छोटी तुम्ही कटिंग घेतली अशी, खालचे एक दोन पानं काढून टाकायचे आणि हे पण तुम्ही छान ग्रो करू शकता. मी कटिंगपासूनच Plant तयार केला आहे. 2-3 कटिंग एकत्रित लावल्या होत्या माझ्या, सगळ्या एकदम सुंदर आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि खालून पण आता छान नवीन नवीन फांद्या वगैरे येत आहेत, नवीन फुटतंय, नवीन फुटवे येत आहेत आणि एकदम हिरवगार आहेत. याच्या पानांमध्येच पाण्याचे प्रमाण असते. हे बघा, तुम्ही बघू शकता, याच्या पानांमध्येच पाण्याचे प्रमाण असते ना, त्यामुळे तुम्ही याला जास्त पाणी द्यायचे नाही. जास्त पाणी जर दिले तर पाने थोडे खराब होतात. आता थोडंसं ऊन वाढलं आहे, फेब्रुवारी महिना चालू झाला आहे, तर थोडं थोडं पानं खराब व्हायला लागतात याचे. तर सकाळी 3 ते 4 तासाचा सूर्यप्रकाश द्यायचा. खूप कडक ऊन असेल तर देऊ नका, कडक उन्हामध्ये ठेवू नका. एकदम छान Plant आहे. त्याची जी बॉर्डर आहेत ना, थोडीशी लालसर आहेत, बघू शकता तुम्ही. खूप काळजी घ्यायची गरज नाही आहे. थोडंफार फर्टिलायझर दिलं तर इझिली Plant ग्रो करतं. हे Plant इंडोर नाही आहेत. मी उन्हात ठेवू नका म्हटले म्हणजे इंडोर पण नाही आहेत, याला उन्हाची गरज आहे. पण आता सध्या कसं झालं आहे की एक 1:30-2च्या दरम्यान भरपूर ऊन लागतं, तर अशा उन्हामध्ये मग थोडं Plant खराब होतं, पानं खराब होतात, म्हणून जास्त कडक उन्हात ठेवू नका. पण सकाळचं 3-4 तासाचं ऊन तुम्ही नक्की याला द्या, कारण हा Plant सावलीत ठेवला तर खराब होतो, याला सावलीची गरज नाही आहे. सेमी एरियामध्ये पण ठेवू नका, कारण याला उन्हाची गरज आहे. थोडंसं फक्त पावसाळ्यात या प्लांटची काळजी घ्यायची असते, जास्त पाणी नको असतं. पण आता काही प्रॉब्लेम नाही आहे. आता छान तुम्ही 2-3 तासाचं ऊन देऊ शकता. एकदम सुंदर Plant आहेत.
तुम्हाला जर गार्डनिंग आवडत असेल ना तर नक्की तुम्ही हे Plant लावून बघा. जेड Plant आणि ह्या प्लांटमध्ये फरक आहे. गार्डनिंग करणे खूप इझी आहे. जर आपल्याला आवड असेल गार्डनिंगबद्दल, प्लांट्सबद्दल, आपल्या घरामध्ये जर आपल्याला हिरवळ आवडत असेल, आपल्या गॅलरीत आवडत असेल, आपल्या टेरेसवरती, तर नक्की झाडे लावा. मधल्या काळामध्ये बरेच जण गार्डनिंग वगैरे करत नव्हते, पण आता भरपूर जण असं आहेत की सगळेजण गार्डनिंगकडं वळायला लागले आहेत. सगळेजण गार्डनिंग करण्याचा प्रयत्न करतायत. ऑफिस, आपलं घर असो, कुठेही सगळीकडेच टेरेस, इंडोर, आउटडोअर सगळीकडेच गार्डन फुलवण्याचा सगळेजण प्रयत्न करतात. भरपूर जणांना गार्डनिंग आवडते, पण आवडूनही काहींना वेळ नसतो किंवा काहींकडे जागा कमी असते. वेळ असूनही काही बाहेर जास्त प्रमाणात राहतात, त्याच्यामुळं पाणी द्यावं लागेल किंवा पाणी नाही टाकलं तर आम्हाला वेळ नसतो, मग पाणी टाकलं नाही तर खराब होतील. तर असे भरपूर Plants आहेत ना की जे त्यांना 7-8 दिवस पाणी नाही टाकलं तरीही चालून जातं. <clears throat> अशा पद्धतीचे तुम्ही Plant लावा तुमच्याकडे वेळ नसेल तर. भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे असे Plant आहे की त्यांना 7-7, 8-8 दिवस पाणी नाही दिलं तरीही चालतात. सेमी एरियात किंवा इंडोर पण एकदम छान ग्रो करतात ते. ऑलरेडीच आता हे जे आहे, पण तुम्ही 5 ते 6 दिवस पाणी नाही दिलं तरीही एकदम छान चालतं हे. याच्या ऑलरेडी याच्या पानांमध्येच पाण्याचं प्रमाण आहे.
काहींना इंडोर आउटडोअर Plant आवडतात, काहींना फुलं आलेले Plant आवडतात, तर काहींना नुसतं हिरवळ वगैरे आवडते. आता त्यात हिरवळीमध्ये पण एक पर्पल हार्ड, त्याच्यानंतर <clears throat> butterfly Plant, एक पर्पल पानांचे पण एक नवीन Plant आलेले आहेत, ते पण खूप सुंदर आहेत. <clears throat> खूप छान सेमी एरियात पण छान ग्रो करतात ते पण. तुम्हाला जर प्लांटविषयी काही विचारायचं असेल तर नक्की कमेंट करा. माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तर ह्या झाडाला म्हणजे क्रॅसुलाच्या झाडाला मातीचं जर विचारायचं किंवा बोलायचं जर <clears throat> असेल ना, तर तुम्ही साधारणतः 20 ते 25% वाळू घेऊ शकता. 20-25% माती घ्या, त्यानंतर कोकोपीट घ्या, सेंद्रिय खत घ्या आणि सगळं एकत्रित करा. त्यामध्ये थोडंसं फंगीसाईड म्हणून निमखली टाका आणि त्यामध्ये तुम्ही कटिंग जर लावली तर एकदम छान ग्रो करते, छान होते. याच्यावर कुठल्याही कीटकांचा ही प्रादुर्भाव होत नाही. बऱ्यापैकी कुठलेही कीटक अटॅक करत नाहीत. हे केव्हाच हे काय फिरतंय काय माहिती, छोटंसं. फर्टिलायझरचा जर विचार केला या झाडासाठी ना, तर तुम्ही चहा पावडर देऊ शकता. एक चहा पावडरचा एक चमचाभर चहा पावडर तुम्ही झाडाला टाकू शकतात. चहा पावडरमुळं मातीचं जे प्रमाण आहे ना ते ॲसिडिक माती तयार करतं आणि आपल्या ह्या झाडाला ॲसिडिक माती आवडते, भुरभुरीत माती आवडते. त्याच्यामुळं चहा पावडर टाकली एक 15 ते 20 दिवसातून तरीही चालेल, महिन्यातून टाकली तरीही पण चालेल. एकदम छान ग्रो करतं. आणि बाकीच्या प्लांटबद्दल प्रत्येक Plant हे वेगवेगळं आहेत, वेगवेगळं फर्टिलायझर, वेगवेगळं पद्धत, वेगवेगळ्या फवारणी, प्रत्येक झाडाची छाटणी. फुलांचं जर झाड म्हटलं ना तर छाटणी ही केव्हा कधी करायची याचे पण एक वेळ असते. गुलाबाचे झाड झालं, मोगरा झालं. आता सध्या मोगऱ्याचं सीझन आहेत. एक मार्चपासून आपल्या मोगऱ्याला भरपूर फुलं यायला लागतील. तर मी साधारणतः डिसेंबरमध्ये छान मोगऱ्याची छाटणी केली होती. आता सुंदर असं छान फुटलं आहे, छान नवीन नवीन फांद्या आल्या आहेत, भरपूर डेरेदार झाले आहेत. तर एक मार्चमध्ये साधारणतः आपल्या कळ्या यायला सुरुवात होईल. आणि मोगऱ्याला पण फर्टिलायझरची गरज आहे. भरपूर फुलं येण्यासाठी तुम्ही बरं फर्टिलायझर देऊ शकता. मोगऱ्याला केळीचे सालाचे जे आहेत ना, केळी खाल्ल्यानंतर जे साला आहेत ते वाळवून तुम्ही मिक्सरमधून काढून त्याचंही फर्टिलायझर दिलं किंवा त्याला रात्रभर पाण्यात भिजवून ठेवलं आणि त्याचं पाणी झाडाला मोगऱ्याचं टाकलं तर एकदम छान फर्टिलायझर तयार होतं. कांद्याच्या सालीचं पाणी झालं ते पण तुम्ही झाडांच्या मुळांना देऊ शकता. ते पण एकदम सुंदर फर्टिलायझर आहे. त्याच्यामुळे भरपूर फुलं येतात. आणि गुलाबाच्या झाडांबद्दल जर म्हणायचं जर झालं ना तर गुलाबाच्या झाडालाही तुम्ही चहा पावडर टाकू शकता. चहा पावडरमुळे ॲसिडिक माती तयार होते आणि त्यामुळे आपल्या झाडाची जी मुळं आहेत ना ती मजबूत होतात. मोठ्या आकारात फूल येतं, गडद रंगाचं येतं. त्याच्यानंतर नवनवीन फांद्यावर भरपूर कळ्या वगैरे येण्यासाठीही चहा पावडरचा उपयोग होतो. कांद्याच्या सालीमुळेही भरपूर भरघोस असे फुलं येतात. भरपूर वेगवेगळे आपल्या घरगुती किचन वेस्टमधील फर्टिलायझर आहेत. किचन वेस्टमधून तुम्ही खत बनवू शकता.
त्यानंतर कांद्याच्या सालीचं, आपले केळीचे साला आहेत, गाजर आहेत, असे बरेच जे आहे आपण जे वेस्टेजमध्ये टाकून देतो त्यांचा सगळ्याचा झाडांना आपल्या गार्डनिंगला जर उपयोग केला तर कुठल्याही वेगळ्या प्रकारचं खत, वेगळ्या प्रकारचं बाजारातून आणलेलं खतं वगैरे तुम्ही नाही वापरले तरीही चालतील. इतकं आपल्या किचन वेस्टमध्ये भरपूर गोष्टी आहेत की ज्या तुम्ही झाडांना देऊ शकता. झाडांसाठी भरपूर गुणकारिक आहेत. तर माझं क्रॅसुलाचं Plant तुम्हाला कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. एक 1.5 वर्षाचं Plant आहे. मी मागच्या वर्षी पूर्ण छाटून टाकलं होतं, कारण ते उन्हाने बरंच खराब झालं होतं. मी काही दिवस बाहेर गावी गेली, 15 एक दिवस, त्याच्यामुळं ते उन्हात राहिलं आणि त्याचं पानं जे आहेत ना ते पूर्ण खराब झाले होते. मी पूर्ण कट करून टाकलं होतं ते आणि आता परत मागच्या उन्हाळ्यापासून त्याला नवीन पालवी आली आहेत, नवीन फुटवे आले आहेत. एक वर्षभरापूर्वीचं हे झाड आहेत असं आपण समजूयात. आणि बघा तुम्ही किती सुंदर असं झालं आहे. आता फेब्रुवारीचे पण आपल्या गार्डनिंगमध्ये भरपूर असे कामं आहेत की जे आपले थंडीतले जे Plant होते, थंडीच्या सीझनमध्ये येणारे फुलांचे Plant होते, जे उन्हाळ्यात त्यांची काळजी करण्याची गरज आहे. भरपूर आपले Plant आहेत की ज्यांना जास्त उन्हाची गरज नाही. शेडनेटसाठी तुम्ही तयार राहा, शेडनेटचा वापर करा गार्डनिंगसाठी, किंवा तुम्ही त्याला सावली येईल अशा ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण दुपारनंतर भरपूर ऊन आता पडायला लागलं आहेत. त्यानंतर आता जे उन्हाळ्यात आपल्याला भरपूर फुले देतात अशा झाडांची छाटणी करा, त्यांना फर्टिलायझर वगैरे द्या, जेणेकरून ते आपल्याला मार्च, एप्रिल, मेमध्ये भरपूर असे फुलं देतील.
आता गुलाब Plant असा आहे की त्याचा कुठलाही सीझन नाही आहे. एक वर्षभरात ते कंटिन्यू फुलं देत राहतात आपल्याला. आणि एकदा फुल जर येऊन गेले ना तर त्याची छाटणी करत चला किंवा जे फुलं आलं आहेत त्याची कटिंग करून टाकत चला वाळण्याच्या आधी. म्हणजे तिथून परत फूल काढून टाकल्यानंतर नवीन पालवी, नवीन फांद्या येतात. आणि फुल वाळवण्यामध्ये जेणेकरून फुल वाळवण्यात आपल्या झाडाचं
काय गेले का?
आता सध्या तुळशीवर पण तुम्ही काम करू शकता, कारण तुळस ही हिरव्या रंगाची छान टवटवीत दिसली की छान वाटतं. पण हिवाळ्यात काय होतं की सगळे पानं पिवळ होऊन गळून जातात आणि खराब होते. तर तुळशीवरती एक दोन तुम्ही जर कामं केले तर उन्हाळ्यात आपली तुळस हिरवीगार छान होईल. तर तुळशीसाठी म्हणाल तर तिच्या ज्या कुंडीमध्ये आहे त्यामध्ये जर कुठलं गवत उगलेलं असेल किंवा त्याचा पालापाचोळा पडलेला असेल ते तुम्ही काढून टाकत चला. कारण त्यामुळं काय होतं ना की आपल्या मातीला फंगस लागण्याची शक्यता असते किंवा आपली माती फंगसयुक्त होते आणि मग झाडाची मुळं खराब होतात, खराब करून टाकतात ते. त्यामुळे पहिले गवत पानं तुम्ही बाजूला करून माती चांगली हलवून घ्या, माती मोकळी करा, जेणेकरून आपल्या मुळांना ऑक्सिजन मिळेल, आपली मुळं छान मजबूत होतील. त्यानंतर तुळशीच्या झाडावरती जे वाळलेल्या फांद्या आहेत, वाळलेली पानं आहेत ते काढून टाका. मंजेरी आली असेल वाळलेली तर ती पण काढून टाका, किंवा हिरवीगार नवीन मंजेरी आलेली असेल तर तिलाही कट करून टाका, जेणेकरून आपलं जे झाड आहे ना तुळशीचं ते मंजेरी वाळवण्यात किंवा मंजेरी तयार करण्यात वेळ वाया घालवते. आपल्या तुळशीच्या झाडाला जे पोषण हवं असतं ते मंजेरी वाळवण्याच्या यामध्ये त्याचं पोषण झाडाला मिळत नाहीत.
त्यामुळे तुम्ही वेळच्या वेळी मंजिरी वगैरे जर काढली तर झाड आपलं छान व्यवस्थित राहतं. आणि तुळशीच्या झाडाला जेव्हा मंजिरी यायला लागतात तेव्हा त्याला कुठेतरी असं वाटतं की आपली वाढ संपली आहे. त्यामुळे ते मंजिरी येण्यामध्ये, मंजिरी सुकवण्यामध्ये, बी तयार करण्यामध्ये आपला वेळ वाया घालवतं. तर तुम्ही वेळच्या वेळी जर मंजिरी काढल्या, तुम्हाला जर तुळस छान हवी असेल तर मंजिरी काढून टाकल्या तर आपले झाड परत नवीन फांद्या वगैरे फुटून हिरवगार होतं. त्यामुळे एक साधारणतः महिना 15 दिवसातून तुम्ही तुळशीच्या झाडावरच्या मंजिरी कंटिन्यू काढत चला, काढून टाकत चला. त्यानंतर तुम्ही नीमखली तुळशीच्या झाडाला देऊ शकता. कुठलं फंगस लागलं असेल किंवा कुठल्या कीटकांनी अटॅक केलेला असेल तर तुळशी झाडाला तुम्ही नीमखलीचा वापर करा. 1 लिटर पाण्यामध्ये थोडं नीमखली घेऊन तुम्ही झाडाच्या मुळांना देऊ शकता, ज्यामुळे फॉस्फरस, कॅल्शियम हे आपल्या तुळशीच्या झाडाला मिळते आणि त्याच्यामुळे झाड आपली छान मुळं मजबूत होतात, झाड आपलं हिरवंगार होतं. त्यानंतर तुळशी झाडावर जर कुठले कीटक त्यांनी अटॅक केला असेल तर तुम्ही बेकिंग सोडा पाण्यामध्ये मिक्स करून त्या पाण्याचा स्प्रे पण करू शकता. त्यामुळे ते जे काही कीटक असतील ते लवकर मरतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बेकिंग सोडा जो आहे आपल्या किचनमधला, तो पाण्यामध्ये मिक्स करून त्याचा स्प्रे करा. कुठल्याही झाडावरती असू द्या, जे काळे कीटक असतात, चिकटपणा येतो त्याने, त्याचा जर स्प्रे केला तर ते कीटक नक्की जातात खरं निघून आणि आपलं झाड व्यवस्थित होतं. वेगळ्या कुठल्या औषधाचा वापर करण्यापेक्षा तुम्ही नीम ऑइलचा पण वापर करू शकता. नीम ऑइल तुम्हाला नर्सरीमध्ये मिळेल किंवा लिंबोळ्यांचं जे आहे त्यापासून पण तुम्ही करू शकता. एक ताकाचा स्प्रे तुम्ही झाडांना देऊ शकता. जेव्हा आपल्या झाडाची जे पानं आहेत ना ते अशी मुरजल्यासारखे होत्या बघा असे, किंवा वाकडे होऊन जातात किंवा उलटे झाल्यासारखे वाटतात ना, तर त्याला तुम्ही ताकाच्या पाण्याचा स्प्रे द्या, एकदम झाड व्यवस्थित होऊन जातं.